जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईतून मोठी घडामोड. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड सध्या समोर येते. देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचं महत्त्व वाढल्याच्या नंतर आता मात्र शिंदे गटातून मोठी खबर सध्या समोर येते. मित्रांनो, संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांनी आता महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा निर्णय घेण्याचं ठरवलंय आणि काल सर्वात मोठी घोषणा केली गेली उद्धव ठाकरेंच्या वतीने. इकडे शिंदे सेनेत मात्र मोठी खळबळ. मित्रांनो, महाराष्ट्रातील किती आमदार करणार प्रवेश, सविस्तर अपडेट. एवढे आमदार जाणार सोडून, पक्षच होणार विलीन. नेमकी काय आहे अपडेट? उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा आपला ठाकरी बाणा दाखवला सर्वांना. ठाकरी बाण्याने अतिशय मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात वादळाची शक्यता. सविस्तर अपडेट पुढच्या अवघ्या 2 मिनिटांमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये श्री उद्धव ठाकरे यांनी आता आपले पत्ते खोलण्यास सुरुवात केली आहे. राज्याच्या राजकारणामध्ये गेली 2.5 ते 3 वर्षे शांत असलेले उद्धव ठाकरे आता मात्र आपले पत्ते खोलून शिंदेगटातून सर्वात मोठी खळबळ उडवण्याच्या तयारीमध्ये आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काल संजय राऊत यांनी मोठं वक्तव्य केलं आणि देशाच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली. यापुढील ऑगस्ट महिन्यामध्ये देशात सर्वात मोठा राजकीय बदल होतोय आणि तो आपण नक्कीच पाहाल. या वक्तव्याने आता भाजपची केंद्रातील खुर्ची संपते, गायब होते अशी चर्चा आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये काय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तुम्ही आताच काय पाहताय तर अवघा एक महिना थांबा, देशाचं संपूर्ण राजकारण बदलेल, केंद्रात देखील सत्तांतर होईल. या संजय राऊत यांच्या वक्तव्याशी सध्या सगळेच पत्रकार आपला अंदाज व्यक्त करू लागले आहेत. चंद्रबाबू नायडू असतील किंवा उत्तरेतील काही पक्ष असतील, भाजपची साथ सोडण्याच्या तयारीमध्ये आहेत का, हा देखील सध्या सगळीकडून प्रयत्न केला जातोय का याची सध्या चाचपणी केली जाते. त्यामुळे ऑगस्ट महिना हा महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजकारणात मोठी घडामोड घडू शकतो. त्याचवेळी दुसरं एक महत्वाचं धक्कादायक वक्तव्य संजय राऊत यांनी केलंय, ते म्हणजे संपूर्ण शिंदेगट आता भाजपात विलीन होतोय. शिंदेचे 62-60 आमदार, सगळेच आमदार भाजपात विलीन होणार असा दावा संजय राऊत यांनी केला आहे. कारण की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद हवं असल्याने त्यांनी अमित शहांशी यावर बोलणी केली असावी. कारण की काल ते गुरुपौर्णिमेनिमित्त दिल्लीत गेले होते. त्याचवेळी माझा संपूर्ण शिंदे गट हा भाजपात विलीन करतो, पण मला मुख्यमंत्री करा अशी मागणी एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांच्याकडे केली आहे का, असा थेट सवाल संजय राऊत यांनी काल पत्रकारांसमोर एकनाथ शिंदे यांना विचारला. त्यामुळे या सवालाने, या गौप्यस्फोटाने सगळीकडेच खूप मोठ्या चर्चा रंगल्या होत्या.
की खरंच एकनाथ शिंदेची शिवसेना भाजपमध्ये आपल्या सगळ्या आमदारांसह खासदारांसह विलीन होणार का, हा प्रश्न सगळ्या आमदारांना पडला आहे. त्यामुळे हे सगळेच्या सगळे 62 आमदार भाजपात गेल्यानंतर पुन्हा मात्र एकटी भाजपा महाराष्ट्रामध्ये सत्तांतर करेल आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपचे मुख्य नेते प्रवाहापासून बाहेर जातील का, हा प्रश्न सध्या संजय राऊत यांनी व्यक्त केला आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काही होईल हे कोणीच सांगू शकत नाही. ठाकरेंची शिवसेना फोडल्यानंतर एकनाथ शिंदेचा गट नवीन तयार झाला, इकडे उद्धव ठाकरेंचा गट तयार झाला, याचा भाजपला काय फायदा, तर काहीच नाही. मग शिंदे गटातून फुटलेले आमदार भाजपात विलीन करणं हाच भाजपला मोठा फायदा आहे असंही सध्या बोललं जात आहे. त्यामुळे ज्यावेळेस विधानसभा निवडणुका झाल्या त्याच वेळी भाजपच्या 15 ते 20 आमदारांना शिंदे गटाकडून तिकीट देऊन त्यांना निवडून आणलं आणि अशाच प्रकारची फिल्डिंग सध्या आता आता देखील भाजपा लावत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचे राजकारण पुढच्या ऑगस्ट महिन्यापर्यंत पूर्णपणे बदलले असेल असं सध्या दिसतंय. कारण की इकडे ठाकरे बंधूंची युती होणं आणि एकनाथ शिंदेचं थेट दिल्लीला जाणं या सगळ्या घडामोडींचा जर आपण तर्क लावला तर मात्र महायुतीमध्ये ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर खूप मोठा राजकीय भूकंप होण्याची तयारी आहे. केंद्रातील नेते देखील सध्या उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या युतीला घाबरल्याचं दिसते, कारण की एकनाथ शिंदेची थेट दिल्लीला वारी आणि त्यानंतर फडणवीस यांची वारी, या दोन्ही महत्वाच्या वाऱ्यानंतर मात्र महाराष्ट्रात ठाकरे बंधूंचा धसका नक्कीच केंद्र सरकारने, राज्य सरकारने घेतल्याचं जाणवतंय. मुंबई आपल्या हातात येणार होती, येणार नाही, हा देखील सध्या प्रश्न भाजपला पडला आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? शिंदे सेना पूर्णपणे भाजपात विलीन होईल का? याबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद.